जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सासवड पुणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरच्या सीममध्ये नेमकं काय घडले, मथुरच्या सीममध्ये नेमका कशामुळे पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिनजोडचा बेताब बादशाह मथुरची व मोरदरीच्या हरण्याची गाडी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरच्या सेमीमध्ये कॉकटेल, पाकऱ्या, पिस्टन व राहुलभाई पाटील यांच्या अर्जुन एक हजार एकची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व मोरदरीचा हरण्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरची व मोरदरीच्या हरण्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये मथुर विरुद्ध कॉकटेल विरुद्ध पिस्टन या तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलच्या व शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी मथुरची व मोरदरीच्या हरण्याची या सेमी क्रमांक पाचमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका मथुर खूप जबरदस्तरित्या पाहायला आहे. तर मित्रांनो, मध्यंतरी मथुर आजारी होता आणि त्या आजारपणानंतर मथुरचे हे पहिलेच घाटावरचे मैदान होते आणि त्यातही मथुरनी आज खूप जबरदस्तरित्या लढत दिली. त्यामुळे मथुरप्रेमी नक्कीच आनंदी असतील, कारण मथुर आज आपल्याला घाटावरती पळताना पाहायला मिळाला, हीच आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये मथुर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही, कारण मथुरने आज ज्याप्रमाणे लढत दिली ते पाहता नक्कीच येत्या मैदानात मथुर धुमाकूळ घालणार यात काही वादच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.